नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण या तुरीचा एक व्हिडिओ काढला होता. तुम्ही सर्वांनी विचारलं होते हे तुरीचं वाण कोणतं आहे, तर हे आपल्याला अजून पण माहीत नाही मित्रांनो, का की यांची आपल्याशी अजून भेट झालेली नाही आहे. हे आपलं पराठीचं शेत आहे बाजूने, हे नांगरून झालं, त्याच्यामध्ये हरभरा लवकरच आपण पेरणार आहे. तर या फुलाचा कलर पण आपण तुम्हाला सांगितला होता, लाल कलर आहे, बघू शकता. तुरीला शेंगा बघू शकता मित्रांनो, अतिशय जास्त प्रमाणात हे शेंगा आहे, बघू शकता. शेंगाचं प्रमाण हे भरपूर जास्त आहे. अजून आपल्या तुरीला शेंगा पण ह्या लागलेल्या नाही आहे, फुलातच आहे. आणि या तुरीमध्ये 70% ह्या शेंगा झालेल्या आहे, म्हणजे पूर्णपणे नाही, अर्धवट शेंगा झालेल्या आहे अशा. आणि याच्यामध्ये हे 3 ते 5 दाण्याची शेंग आहे, बघू शकता. 1 2 3 4 5, 5 5 दाण्याच्या शेंगा आहे याच्यामध्ये, 5 4, आणि भरपूर मोठ्या शेंगा आहे अशा प्रकारे. आणि तुरीला फक्त ह्या एकच पाणी झालेलं आहे. ही फक्त कोरी तूर टाकली होती, याच्यामध्ये सोयाबीन घेतलेले नव्हते. तुम्ही बघू शकता किती जोरानं आली आहे ही तूर, भरपूर माल लागलेला आहे या तुरीचा. तर याचा आपण उत्पन्न बघणार आहे यंदा. अशी तूर आपण अजून पण बघितली नव्हती, हे यंदाच यांनी बाजूच्यांनी टाकलेली आहे. बघू शकता गोळेच्या गोळेच माल आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो यांनी हे नियोजन केलेलं आहे. तुम्हाला जर याचं नाव माहीत असेल वाणाचं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लाल कलरची फुलाची तूर आहे हे, आणि शेंग पण 5 दाण्याची 6 दाण्याची शेंग आहे, बघू शकता मित्रांनो. भरपूर प्रमाणात ह्या शेंगा लागलेल्या आहे तुरीला.